चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
2 डिसेंबर रोजी आपल्या शिरोळ पालिकेची निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये आपले नगराध्यक्षासह सर्व उमेदवार जे भारतीय जनता पार्टी आणि ताराराणी आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत, त्यांना आपला आशीर्वाद रूपी मत देऊन आपली सेवा करण्याची संधी द्या ही विनंती करण्यासाठी आजची ही सभा आयोजित केलेली आहे. साहेब, हे शिरोळ कोल्हापूर जिल्ह्यातलं एक समृद्ध गाव म्हणून, समृद्ध तालुका म्हणून ओळखलं जातं. भरपूर मोठ्या प्रमाणात इथे शेती आहे, सहकाराचा मोठं जाळं आहे, दत्त महाराजांचं नरसिंहवाडी स्थान इथं आहे आणि लोक ही सगळे कर्तबगार आहेत, लोक प्रामाणिक आहेत आणि त्यामुळे या इथल्या निवडणुकीला फार महत्व आहे. खरं पाहता या निवडणुकीमध्ये यापूर्वी या नगरपालिकेमध्ये ज्यांची सत्ता होती त्यांनी फक्त त्या पदाचा वापर सत्तेसाठी आणि सत्तेचा वापर आणखी पद निर्माण करण्यासाठी केलेला आहे. आणि त्यामुळे प्रामुख्यानं ज्यासाठी लोक मतदान करतात, ज्यासाठी लोक सत्ता देतात, तो मुद्दा त्यांच्याकडून राहून गेलेला आहे. इतर नगरपालिका जिल्ह्यातल्या बघा किंवा राज्यातल्या बघा, ज्या पद्धतीनं विकास होत असतो, लोकांची माफक मागणी असते, ज्यांना आपण निवडून देतो त्यांच्याकडून स्वच्छ पिण्याचं पाणी उपलब्ध व्हावं, चांगले रस्ते असावेत, गटारांची व्यवस्था असावी, ड्रेनेजची व्यवस्था असावी, लाईटची व्यवस्था असावी, मुलाबाळांना चांगले शिक्षणाची व्यवस्था असावी, आरोग्य केंद्र असावं, खेळण्यासाठी मुलांना क्रीडांगण असावेत, ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र असावं, महिलांसाठी चांगली उद्यान असावी, यातलं साहेब एकही काम इथं झालेलं नाही. आणि म्हणून यावेळची ही निवडणूक एक वेगळ्या वळणावर इथल्या जनतेनं नेऊन घेतलेली आहे. पूर्वीचे जे होते ते सगळे एक झाले, परंतु इथं भारतीय जनता पार्टीने ताराराणीच्या माध्यमातून एक भक्कम पॅनल उभा आपण केलेला आहे. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून विनंती करणार आहे की आम्ही साहेब इथं जो जाहीरनामा बनवलाय, या मूलभूत प्रश्नांसाठी वेगळा जाहीरनामा बनवला. ज्या ज्या लोकांच्या अपेक्षा असतात त्या सगळ्या अपेक्षा आम्ही त्या जाहीरनाम्यामध्ये केलेल्या आहेत आणि आम्ही त्यांना ग्वाही दिलेली आहे की पुढील 5 वर्षामध्ये सारिका माने आणि आमचे सगळे हे 20 नगरसेवक या जाहीरनाम्यातल्या सर्वच्या सर्व गोष्टी पुढील 5 वर्षामध्ये पूर्ण करतील असं आश्वासन आम्ही या लोकांना देण्यासाठी आलो. खरं पाहता केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या अनेक योजना आहेत ज्याचा लाभ आपल्या जिल्ह्याला मिळतो, आपल्या राज्याला मिळतो.
आपल्याला माहिती आहे, प्रधानमंत्री मोदींचं विशेष लक्ष आपल्या राज्यावर आहे. केंद्र सरकारच्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा दिला जातो, व्यापाऱ्यांना दिलासा दिला जातो, उद्योगांना मदत केली जाते, महिलांना मदत केली जाते, युवकांना मदत केली जाते, खेळाडूंना मदत केली जाते. हे सगळं आपल्याला मिळतंय. आपण ते सगळे साक्षीदार आहात. आज किसान सन्मान निधीच्या माध्यमातून करोडो रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर येत आहेत. आपण त्याचे साक्षीदार आहात. प्रधानमंत्री आवास योजना असेल, गॅसची योजना असेल, शौचालयाची योजना असेल, 10 कोटी शौचालय दिलेले आहेत देशभरामध्ये. तुम्ही विचार करू शकता, म्हणजे 10 कोटी घरामध्ये शौचालय सुद्धा नव्हते. 12 कोटी घरामध्ये गॅस सिलेंडर मोफत दिलेला आमच्या भगिनींना. 12 कोटी घरामध्ये चुलीवरच जेवण केलं जात होतं आणि म्हणून या सगळ्या त्रासातून मुक्त करण्याचं काम केलं. 80 कोटी लोकांना मोफत रेशन देण्याची योजना गेले 5 वर्ष सुरू आहे. अख्ख्या जगामध्ये अशा पद्धतीची योजना कुठंच नाही आहे. आणि याबरोबर एक जे घरकुलं दिली जातात ते महिलांच्या नावावर दिली जातात. केंद्रामध्ये देशभरामध्ये आपण पाहिलं असेल की प्रचंड मोठ्या प्रमाणात विकास कामं चालू आहेत. रस्ते होत आहेत, ब्रिजेस होत आहेत, डॅम होत आहेत, विमानतळ होत आहेत, रेल्वे स्टेशन बनत आहेत. कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा काही कमी मिळालेलं नाही आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तुम्ही बघितलं असाल आता सातारा कागल रस्ता 6 पदरी कॉन्क्रीटचा सुरू आहे. 3,500 करोड रुपये प्रधानमंत्री महोदयांनी दिलेले. संकेश्वर बांदा कॉन्क्रीटचा रस्ता 170 कोटी रुपयाचा पूर्ण झालेला आहे. कोल्हापूर रत्नागिरी हायवेचं काम चालू आहे. कोल्हापूरच्या विमानतळाला 247 कोटी रुपये दिले, अद्ययावत असं विमानतळ बनवलेलं आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 290 कोटी मंजूर झालेले आहेत. कोल्हापूरमध्ये इलेक्ट्रिक बसेस PM E बस सेवाच्या माध्यमातून 150 इलेक्ट्रिक बसेस दिलेले आहेत. आम्ही सारिकाताई आता कोल्हापूरपासून हळवणकर साहेब आपण इथपर्यंत इलेक्ट्रिक बसेस पाठवणार आहे. इथल्या लोकांसाठी माफक दरामध्ये एअर कंडिशन मध्ये बसच्या माध्यमातून तुम्ही कोल्हापूरला जाऊ शकाल. अशा अनेक योजनांचा लाभ केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळालेला आहे. राज्य सरकारच्याही अनेक योजना आहेत, परंतु सगळ्यात महत्वाकांक्षेची योजना आहे ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ज्याचा आपल्याला सगळ्यांना लाभ मिळाला आहे. या राज्यामध्ये 2 करोड 42 लाख भगिनींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मिळालेली आहे. मी साहेब ग्रामीण भागामध्ये फिरत असताना महिला भेटतात, ते सांगतात की आम्हाला 100-200 रुपये जरी खर्चाला पाहिजे असले तरी आम्हाला नवऱ्याकडे पैसे मागायला लागायचे. टिकली घ्यायची म्हणली तरी नवऱ्याकडे पैसे मागायला लागायचे. आता तसं होतंय का? आता मेसेज येतोय, टिंग मेसेज आला की ताई बँकेकडे निघाली. आता नवराच म्हणतोय जरा मला शनिवारी परत देतो, खरंय का नाही? अशा पद्धतीची योजना 68 वर्षामध्ये काँग्रेसला कधी जमली नाही. ती योजना आज सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली होते. तुम्ही बघितलं असेल इलेक्शनमध्ये विरोधकांनी खूप कांगावा केला की योजना आता चालणार नाही, बंद पडणार, राज्य बुडणार, अमुक होणार, तमुक होणार. धाडसानं मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला सांगितलेलं आहे की योजना.
योजना कधीही बंद होणार नाही आणि अशा पद्धतीने आमच्या माता भगिनी सक्षम करण्याचं काम सुद्धा आपलं राज्य सरकार करतंय. आणि ज्या पद्धतीनं केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी महायुती सरकार आहे, त्याच पद्धतीनं आपल्या नगरपालिकेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी सत्ता असेल तर ज्या ज्या गोष्टींची आपली अपेक्षा असेल त्या सर्वच्या सर्व बाबी आम्ही पूर्ण करू शकू. आणि म्हणून आपण येणाऱ्या या निवडणुकीमध्ये 2 तारखेला ताराराणी भाजपचे सर्वच्या सर्व उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येतील या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी मतदान करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.